नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. रत्नागिरीला परतीला निघायचं म्हणून बायकोला बाय बाय करून मी निघालो थेट स्टेशनला. स्टेशनला जायचं होतं म्हणून चिन्मयची झोपमोड करून त्याला घेऊन आलो मी सोडायला स्टेशनला. मग काय, सकाळचे वाजले होते सहा तेवीस आणि माझी ट्रेन होती ती सहा सत्तावीसची ठाण्याला जायला. मग काय, त्या गर्दीतनं कसा बसा मी पोचलो धक्के खात ठाण्याला. ठाण्याला आलो तर बघतो तर काय की स्टेशनला गर्दी नाही म्हणून मी झालो खुश, कारण मला भेटणार होती बसायला जागा. पण नंतर पुढे जाऊन बघतो तर काय की प्रचंड अशी लाईन लागली होती ते जनरल डब्यासाठी. मी तर पार चक्रावून गेलो, कारण मी कधी ट्रेनने जास्त प्रवास केलेला नव्हता. मग काय, ट्रेनमध्ये चढलो आणि या छोट्या दिदीच्या प्रार्थनेने ट्रेनला सुरुवात झाली. मग काय, मी पण जागा शोधत होतो, पण काय बसायला काय जागा भेटली नाही. पण एक जागा तर नक्कीच मिळाली. पण गर्दी येत मात्र एवढी तुफान होती की बापरे, प्रत्येकजण आपापल्याला बसायला जागा शोधतच होता. निघताना मोठमोठ्या बिल्डिंगचं दर्शन घेतलं आणि मग पुढे आम्ही निघालो. मी माझ्या व्ही आय पी सीटवर बसलो आणि बाजूचे काका माझ्याकडे बघत होते. तेवढ्यात आला तो वडापाववाला. त्याचे पाव तर दिसले, पण वडा काय दिसला नाही. आमची ट्रेन पुढे सुरू राहिली. तेवढ्यात आलं वीस रुपयात दोन समोसे. समजून जायचं की पनवेल आलं. विन्हेरे स्टेशनला आल्यावर क्रॉसिंग लागलं. मग काय, बाहेर येऊन बघतो तेवढ्या ती छोटी चिमुकली खिडकीतून टक्का मक्का टक्का मक्का बघत होती. मग काय, तेवढ्या समोर येणारी सुपरफास्ट एक्सप्रेस आम्हाला क्रॉस झाली आणि मग आम्ही निघालो पुढे. पुढे आल्यावर नदी बघता बघता खेड आले ते समजलंच नाही. मग काय, खेडच्या नंतर आलं चिपळूण. आता सगळ्या कोकणकरांना एक चॅलेंज, आता दिसणारा हा स्पॉट कोणता आहे तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, खरेच जर तुम्ही कोकणकर असाल तरच तुम्ही सांगू शकाल. चिपळूण म्हटल्यावर ट्रेनमध्ये येतात ते भेळवाले. मग काय, भेळ कशी बनवतात ते बघितली आणि तोपर्यंत संगमेश्वर क्रॉस झालं आणि फायनली मला संगमेश्वरमध्ये बसायला जागा मिळाली. चार पाच डुलक्या काढल्या तर थेट पोचलो रत्नागिरीमध्ये. तब्बल एक तास ट्रेन लेट आली हे रत्नागिरी स्टेशनला. वजन कमी होईल म्हणून मी थेट एक्सिलेटरने वरती स्टेशनच्या परिसरात आलो. तेवढ्यात मला पिकअप करायला आला होता तो माझा मित्र अनमोल. मग अनमोलसोबत बसून मी आलो उसाचा रस प्यायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.